जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार तालुक्यातील बलवंड शिवारात ऐचाळे येथील वृद्धाचे कान कापून डोक्यावर वार करत सात ग्राम सोन्याच्या बाळीसाठी केली हत्या, पोलीस प्रशासनासमोर आरोपी शोधण्याचे मोठे आवाहन. कानातील सात ग्रॅम सोन्याच्या बाळीसाठी धारदार शस्त्राने वृद्धाचे कान कापत डोक्यावर वार करत खून केल्याची घटना तालुक्यातील बलवंड शिवार परिसरात घडली आहे. या घटनेने नंदुरबार तालुक्यासह जिल्ह्यात खळबळ माजली आहे. या घटनेसंदर्भात नंदुरबार तालुका पोलीस ठाण्यात अज्ञात मारेकऱ्यांविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अज्ञात मारेकऱ्यांचा पोलीस प्रशासनाकडून कसून शोध सुरू आहे. नंदुरबार जिल्ह्यात जीवे ठार मारण्याच्या हत्यांच्या घटनांची जणू काही मालिकाच सुरू झाली आहे की काय? हत्या करणाऱ्यांनी जणू नंदुरबार पोलिसांसमोर शड्ड ठोकून आव्हानच दिले आहे. धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील ऐचाळे येथील भटामक्क बोरसे याचे नंदुरबार तालुक्यातील बलवंड शिवारात शेती असून या शेतात त्यांनी पत्र्याचे घर बांधले असून भटा बोरसे बऱ्याचदा शेतातच राहत होते. त्यांच्या कानात सात ग्रॅम वजनाची सोन्याची बाळी होती. तसेच पोलिसांच्या तपासणीत त्याच्या खिशात रोख रक्कम आठ हजार रुपये देखील आढळून आले आहेत. पंचवीस जूनच्या रात्री ते सव्वीस जूनच्या सकाळी साडेआठ वाजेदरम्यान मारेकऱ्याने त्यांच्या कानातील सोन्याच्या बाळीसाठी संधी साधून धारदार शस्त्राने त्यांचे कान कापले व काहीतरी वस्तूने त्यांच्या डोक्यावर वार करून त्याची हत्या केली आहे. सदरची घटना सकाळी साडेआठ वाजेच्या सुमारास निदर्शनास आली आहे. भटा बोरसे यांची हत्या झाल्याचे समजताच घटनास्थळी परिसरातील ग्रामस्थांची मोठी गर्दी झाली होती. याबाबत नंदुरबार तालुका पोलिसांना माहिती देण्यात आली. यानंतर घटनास्थळी सकाळी साडेदहा वाजेच्या सुमारास नंदुरबार तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निलेश गायकवाड पथकासह दाखल झाले. घटनेचा पंचनामा केल्यानंतर भटा बोरसे यांचा मृतदेह नंदुरबार जिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठविण्यात आला. घटनास्थळी ब्लेड आढळून आले आहे. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली असून मारेकऱ्याच्या शोधासाठी तालुका पोलिसांनी विशेष शोध पथक रवाना केले आहे. याबाबत मयत भटा बोरसे यांचा मुलगा अशोक बोरसे यांच्या फिर्यादीवरून नंदुरबार तालुका पोलीस ठाण्यात अज्ञात मारेकऱ्याविरोधात भादंवि कलम तीनशे दोन, तीनशे चौऱ्याण्णव, तीनशे सत्त्याण्णव प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक निलेश गायकवाड करीत आहेत. नंदुरबार जिल्ह्याभरात गेल्या महिनाभरात सात ते आठ खून झाले आहेत. यामुळे वाढत्या हत्येच्या घटना चिंतेचे कारण बनले असून मारेकऱ्यांनी नंदुरबार पोलिसांना आव्हान दिले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.